आपला मतदान द्यायचं आहे, दुसऱ्याला द्यायला लावायचं आहे. आणि जो देत नाही मला फक्त गपचूप चिठ्ठीमध्ये नंबर लिहून पाठवा, माझ्याकडे मी रामबाण औषध आहे.
शिंदेच्या शिवसेनेचे आमदार Abdul Sattar यांना न्यायालयात हजर राहण्यासाठी नोटीस देण्यात आली आहे. थेट विधानसभा निवडणुकीत केलेल्या एका भाषणामुळे आता Abdul Sattar यांच्या अडचणी वाढल्यात. फक्त सत्तारच नाही तर त्यावेळी ड्युटीवर असलेले आचारसंहिता पथकाचे तत्कालीन प्रमुख आणि सिल्लोड निवडणूक अधिकारी या सगळ्यांनाच न्यायालयात हजर राहावं लागणार आहे. हे सगळं प्रकरण नेमकं काय, Abdul Sattar कशामुळे गोत्यात आलेत, हे सगळं या सविस्तर रिपोर्टमधून जाणून घेऊयात. मंडळी, घडलं असं की 2024च्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार सुरू होता. Abdul Sattar हे शिंदेच्या शिवसेनेकडून सिल्लोड विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात होते. प्रचार अंतिम टप्प्यात आलेला होता. वातावरण तापलेलं होतं. त्याचवेळी Abdul Sattar यांनी एका भाषणात हे वातावरण आणखी तापवलं. प्रचाराच्या शेवटच्या भाषणात Abdul Sattar म्हणाले की लोकांना सांगायचं आम्हाला मतदान करा आणि मतदान न करणाऱ्यांची नावं मला चिठ्ठीवर लिहून पाठवा, त्यांच्यासाठी माझ्याकडे रामबाण औषध आहे. असं म्हणत Abdul Sattar यांनी अप्रत्यक्ष मतदारांना धमकी दिल्याचं म्हटलं जातंय.
तुम्हाला धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करण्यासाठी हजारो कार्यकर्त्याची फौज आहे, लावायचं आहे. आणि जो देत नाही मला फक्त गपचूप चिठ्ठीमध्ये नंबर लिहून पाठवा, माझ्याकडे मी रामबाण औषध आहे. कोणत्याही रोगावर, कोणत्याही पेशंटला चालणारा औषध आहे. आणि मग त्याचा काय करायचं, त्याला दवा पाहिजे का इंजेक्शन पाहिजे का गोळ्या पाहिजे, डॉक्टर साहब क्या सलाइन लगती है या फिर उसका एंजियोग्राफी करना है, एंजियोप्लास्टी करना है या उसका बायपास करना है, उसके भी काम करा दिया जाएगा.
हो, Abdul Sattar यांच्या याच भाषेमुळे सिल्लोडमधील सामाजिक कार्यकर्ते गणेश शंकरपेल्ली यांनी दुसऱ्या दिवशी निवडणूक अधिकारी लतीफ पठाण यांच्याकडे तक्रार दाखल केली. पण त्यावेळचे आचारसंहिता पथकाचे प्रमुख दादाराव श्रीपत आहिरे यांनी Abdul Sattar यांचा बचाव करत तक्रार फेटाळली. यानंतर तक्रारदार जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे गेले, तिथे तक्रार दाखल केली. पण जवळपास एक वर्ष पाठपुरावा करूनही जिल्हाधिकारी व उपविभागीय अधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. अखेर तक्रारदार थेट सिल्लोड न्यायालयात गेले. तिथे त्यांनी स्वतः तक्रारदार होऊन पार्टी इन पर्सन म्हणून खासगी तक्रार दाखल केली. इथं मात्र सगळं प्रकरण फिरलं, कारण न्यायदंडाधिकारी न्यायालयाचे न्यायमूर्ती KT Adhayke यांनी या प्रकरणी सत्तारांना नोटीस पाठवली आहे.
केल्यामुळे न्यायालयाने 16/1/2026 रोजी Abdul Sattar आणि जिल्हा निवडणूक अधिकारी जे कलेक्टर दिलीप स्वामी आहेत त्यांना आणि निवडणूक अधिकारी लतीफ पठाण जे आता SDM आहेत आणि आचारसंहिता पथक प्रमुख आहिरे यांच्या या चौघांविरोध न्यायालयाने नोटीस काढली आहे.
भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 223(1) अंतर्गत 16 जानेवारीला Abdul Sattar यांना न्यायालयानं ही नोटीस पाठवली आहे. फक्त अब्दुल सत्तारच नाही तर तत्कालीन आचारसंहिता पथक प्रमुख दादाराव श्रीपत आहिरे, सिल्लोड निवडणूक अधिकारी लतीफ पठाण आणि जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी या सर्वांना न्यायालयात हजर राहून आपलं म्हणणं मांडायला सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे तक्रारदार गणेश शंकरपल्ली यांचा असाही दावा आहे की त्यावेळी अधिकाऱ्यांनी वेळेवर कारवाई केली असती तर Abdul Sattar हे मतदानापूर्वीच अपात्र ठरले असते. अखेर आता हे प्रकरण न्यायालयात आलंय, त्यामुळे जबाबदार अधिकारी काय उत्तर देणार आणि न्यायालय काय फैसला करणार यावर सर्वांचं लक्ष असणार आहे. Bureau report, Lokmat.